वृद्ध माणूस म्हणजे फक्त वयाने वाढलेला म्हातारा नसतो. तोच म्हातारा म्हणजे एक चालतं बोलतं अनुभवाचं झाड असतं, ज्याच्या सावलीत अनेकजण विसावले, पण त्याच्या दुःखाला फारसं कोणी विचारलं सुद्धा नाही. एकेकाळी अंगात ताकद होती, शेतात राब राब राबत होता, दुपारच्या उन्हातल्या गरम मातीवर नांगर चालवत होता आणि संध्याकाळी अंगणात झाडाखाली बाज टाकून विश्रांती घेत होता. तोच वृद्ध आज म्हातारा झालाय. कोपऱ्यात उशीत तोंड घालून शांत बसलेलं असतं. आता घरात त्याचं म्हणणं कोणीसुद्धा ऐकत नाही. कधी काही बोलला तर म्हणतात, तुमच्या काळात तसं होतं, आमचा काळ असा आहे, आता वेळ बदलला आहे, तुम्ही आम्हाला नका शिकू, आम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला काय ऐकू येत नाही, तुम्ही आपलं शांतच बसा. कधी विचार केलाय का असं बोलल्यानंतर त्यांच्या जीवाला किती वेदना होत असतील? घरात एखादं लहान बाळ आजारी पडलं तर भिवू नको ग पोरी, घरगुती उपाय केला तरी लेकरू बरं होईल, अशी प्रेमानं बोलणारी पण ती आजी म्हातारी आजीच असते. त्यांच्याकडे ना मोबाईल आहे, ना सोशल मीडिया, ना इंटरनेट, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य 1000 फॉलोअर्सपेक्षा जास्त मोलाचं असतं. हो, वेळ बदलला आहे, पण तो माणूस नाही बदलला, त्याचं मन आजही तसंच आहे. पोराबाळावर जीव टाकणारं, घरात प्रत्येक कोपऱ्यात मन जपून ठेवणारं, प्रत्येकाची मनं जपणारं. तो माणूस जेव्हा बोलतो तेव्हा शब्द नव्हे तर अनुभव, वेदना आणि प्रेम यांचा आवाज असतो. वृद्ध माणूस खरा माणूस असतो हो, कारण त्यांच्याकडं आपलं काहीच नसतं, पण तरीही तो त्यांच्या सगळ्यांचं भलं करण्यासाठी जगतो. शेवटी एवढं सांगावंसं वाटतं, बदलायची गरज त्यांना नाही हो, जे स्वतःला शहाणं समजणाऱ्यांना सुधारायची गरज आहे. आज आपण खूप शिकतोय, खूप कमवतोय, पण जर आपल्या घरातला म्हातारा माणूस एकटा पडतोय, म्हाताऱ्यांना जास्त काही लागत नाही हो. त्यांना हवं असतं आपुलकीचं बोलणं, कोणीतरी त्यांच्या जुन्या गोष्टी ऐकाव्यात, कारण ती जुनी माणसं खरी होती. उगीच म्हणत नाहीत जुनं ते सोनं असतं, पण म्हातारी माणसं सोन्यापेक्षा पिवळे आहेत हो. म्हणून त्यांचा आदर करा, त्यांना किंमत द्या, कारण हीच म्हातारी माणसं उद्याचं भविष्य आहे. त्याच्यामुळे त्यांना हिडझीड करू नका, त्यांच्याशी प्रेमानं वागा. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.